B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. कौटुंबिक आणि आर्थिक वादातून मोठ्या भावानं लहान भावाच्या डोक्यात मोटरसायकलच्या चेन कव्हरनं घाव घातले. हे घाव वर्मी बसल्यानं सागर जयसिंग कुंभार हा 33 वर्षाचा तरुण जागीच ठार झाला. करवीर तालुक्यातील पाचगाव इथं आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान पोलिसांनी सख्खा थोरला भाऊ वैभव कुंभारला ताब्यात घेतलंय. करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या पोवार कॉलनीत कुंभार कुटुंबीय राहतात. जयसिंग कुंभार सार्वजनिक बांधकाम विभागातून निवृत्त झाले आणि काही दिवसांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांच्या जागी थोरला मुलगा वैभव कुंभारला नोकरी देण्यात आली होती, पण तो व्यसनाधीन झाला. त्यानंतर आर्थिक कारणावरून थोरला मुलगा वैभव आणि त्याचा धाकटा भाऊ सागर यांच्यात वारंवार भांडणं व्हायची. आज दुपारी 4च्या सुमारास या दोघा भावांमध्ये पुन्हा वाद झाला. संतापलेल्या वैभवनं दारात उभ्या असणाऱ्या मोटरसायकलच्या चेन कव्हरनं सागरच्या डोक्यात घाव घातले. हे घाव वर्मी लागल्यानं सागर रक्तबंबाळ झाला. त्यावेळी सागर ओरडत पिण्यासाठी पाण्याची मागणी करत होता, पण अंगात सैतान संचारलेल्या वैभवनं आपल्या धाकट्या भावाला पाणीसुद्धा दिलं नाही. अखेर सागरनं जागीच प्राण सोडले. त्यानंतर काही काळ वैभव सागरच्या मृतदेहाशेजारीच बसून होता. सागरचा खून झाल्याचं लक्षात येताच नातेवाईक आणि नागरिकांनी करवीर पोलिसांना माहिती दिली. पोलीस अधिकारी किशोर शिंदे, सुजित क्षीरसागर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि वैभव कुंभारला ताब्यात घेतलं. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. वैभव आणि सागर हे दोघे भाऊ विवाहित असून त्यांना लहान मुलं आहेत, तसंच वृद्ध आई देखील आहे. मारहाणीत सागरचा मृत्यू झाला आणि खुनाच्या गुन्ह्यात वैभव पोलिसांच्या ताब्यात गेला. त्यामुळे संपूर्ण कुंभार कुटुंब उद्ध्वस्त झालंय.